मंदिर म्हणजे काय हे समजून घेऊया. सामान्यपणे जेव्हा आपण मंदिर म्हणतो तेव्हा लगेच लोक विचारतात, कोणत्या धर्माचं? नाही. जर मंदिर तुमचं किंवा माझं आहे किंवा एका विशिष्ट गटाचं आहे तर त्याला मंदिर म्हणू शकत नाही. मंदिर हे दैवी शक्तीचं आवाहन आहे. जर आपण एक जागा आणि आवश्यक साधनं तयार केली जिथं दैवी शक्ती जास्त प्रकट आहे, ती सर्वत्र नाहीये असं नाही, फक्त त्या ठिकाणी ते जास्त अनुभवता येतं. ध्वनिलहरी सगळीकडे आहेत, पण तुम्ही ते ऐकू शकत नाही. तुम्हाला मोबाईल फोन लागतो ट्रान्समिशन पकडण्यासाठी, नाहीतर तुम्ही त्या पकडू शकत नाही. तर आपण म्हणू शकतो मंदिर हा एक मोठा मोबाईल फोन आहे. तुम्ही बोलू शकत नाही, फक्त ऐकायचं. वन वे मोबाईल फोन, हे ठीक आहे का? मी नेहमी असं मंदिर उभारतो जिथं तुम्ही बडबड करू शकत नाही. हे ठीक आहे का? की तुम्हाला बोलायचं आहे? तुम्हाला जर पलीकडच्या आयामाला ऐकायचंय, जर त्या शक्यतेसाठी ग्रहणशील व्हायचंय, तर आपण अशी जागा तयार करू शकतो, असं उपकरण किंवा साधनं तयार करू शकतो. जेव्हा मी साधन म्हणतो तेव्हा असं वाटेल की माझ्यात थोडी श्रद्धेची कमतरता आहे, पण मी जाणीवपूर्वक साधन हा शब्द वापरतो. जेव्हा मी dhaynlingaला साधन म्हणतो तेव्हा लोक दुखावतात, सद्गुरू असं म्हणू नका. आमच्या अनुभवामध्ये ते सर्व काही आहे, त्याला साधन म्हणू नका. मी म्हणतो ते साधन आहे, कारण साधन म्हणजे ते जे काम करतं. ती एखादी कलाकृती नाहीये कौतुकासाठी. साधन कारण ते काम करतं. जर मी एकच स्क्रू आहे दारावर, मी तो हाताने काढायला सांगितला तर तुम्ही करू शकाल का? पण मी तुम्हाला स्क्रूड्रायव्हर दिला तर तुम्ही ते करू शकता, नाही का? त्याचप्रमाणे पलीकडचे दरवाजे उघडण्यासाठी एक साधन आहे. जर तुम्ही हातांनी तो दारातला साधा स्क्रू काढायचा प्रयत्न केला, तुमची 10ही नखं जातील तरीही तो निघणार नाही, <laughs> नाही का? तुम्ही दातांनी प्रयत्न करा. लोक असं करतात, साधनं नसतात तेव्हा हातांनी प्रयत्न करतात. जर ते नसेल तर तुम्ही करता की नाही?
तुमचे दात पडतील तरीही तो निघणार नाही, पण तुमच्याकडे एक साधन आहे. तर किती सहजपणे तुम्ही ते करू शकता. तर हे साधन आहे पलीकडचे दरवाजे उघडण्याचं. आणि मला वाटत नाही की साधन आदर करण्यायोग्य आहे, किंवा मला असंही वाटत नाही की साधन अपमानास्पद आहे. साधन एक प्रचंड शक्यता आहे, नाही का? मानवी समाजाची लक्षणीय प्रगती तेव्हाच सुरू झाली जेव्हा आपण साधनं बनवायला सुरुवात केली, नाही का? नाही. हे अपमानास्पद का वाटतं जर मी मंदिराला साधन म्हटलं तर? मंदिर हे साधन आहे. वेगवेगळी साधनं वापरण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. या साधनासाठी तुम्ही एका विशिष्ट स्थितीत असायला हवं, कारण हे भौतिक साधन नाहीये, त्याच्याकडे एका विशिष्ट पद्धतीनं जायला हवं. त्या विशिष्ट पद्धतीत एक प्रकारची श्रद्धा सामावलेली असेल, कारण तशी मनोवृत्ती आवश्यक आहे ते साधन वापरण्यासाठी. म्हणून हे महत्वाचं आहे की ते समजलं आणि वापरलं जावं एक साधन म्हणून, साध्य म्हणून नाही, तर एक शक्यता म्हणून. मंदिर हे स्थान नाहीये. मंदिर फक्त एक दरवाजा आहे. दरवाजा हे स्थान नसतं. दरवाजा फक्त दरवाजा असतो. तो फक्त काहीतरी उघडतो. मंदिर बांधण्यासाठी काय लागतं? अर्थात आपल्याला दगड आणि इतर साहित्य लागतं, पण माणसामध्ये काय असावं लागतं एक मंदिर बांधण्यासाठी? मी हे सगळं सांगतोय कारण तुम्हाला निरुत्साही करायचंय. मंदिर घडणार नाही जोपर्यंत किमान काही लोक, काही मुठभर लोक तरी मंदिराला जीवापेक्षा महत्वाचं मानत नाहीत. त्यांच्या जीवनाचा एक भाग म्हणून किंवा फावल्या वेळी करायची गोष्ट म्हणून नाही. मंदिर बांधणं हा छंद किंवा व्यवसाय नाहीये. ते स्वतःच्या जीवनापलीकडचं म्हणून पाहावं लागेल. तुमच्या जीवनापेक्षा जास्त महत्वाचं म्हणून तुम्ही समजून घेतलं पाहिजे. पूर्वेकडे किमान भारतात तरी मंदिरं इतक्या तपशीलवार बांधली गेली. काही मंदिरांना पूर्ण होण्यासाठी 3 ते 4 पिढ्या लागल्या. उदाहरणार्थ कैलास मंदिर, अजंठा, वेरूळ इथलं अजिंठा भागामध्ये महाराष्ट्रातल्या, तमिळनाडूत पण बरीच आहेत. हे मंदिर खडकामधून कोरलंय.
त्यांनी ते बांधलं नाही. एक प्रचंड खडकाळ डोंगर, त्यातून त्यांनी ते मंदिर कोरलं. 3 मजली, सगळं कोरून काढलेलं. त्यांनी शेकडो टन दगड काढला असेल, कदाचित हजारो टन, कारण मंदिरात जी रिकामी जागा दिसते ती सगळी कोरून काढलेली आहे. आणि त्यांनी 3 मजले बनवले, भव्य सजावट आणि तिथे किमान 600 मूर्ती आहेत, सगळ्या कोरलेल्या. एक जरी चूक झाली तर संपूर्ण मंदिर परत बांधावं लागेल. होय, कारण ते बांधलं नाहीये, ते असं नाहीये की काढून परत बसवायचंय, ते खडकामध्ये कोरलेलं आहे. त्याला 135 वर्ष लागली. कमीत कमी 4 पिढ्या एकाच योजनेवर काम, 3 ते 4 पिढ्या एकाच योजनेसाठी काम करत राहिल्या 135 वर्ष मंदिर पूर्ण करण्यासाठी. आणि कुठंही त्यांची नावं लिहिलेली नाहीयेत. इतकं अद्भुत काम. त्यातल्या बऱ्याच जणांनी 14-15 वयात काम सुरू केलं असेल आणि काम करता करता तिथंच मेले असतील, पण कोणाचंही नाव लिहिलेलं नाहीये. आर्किटेक्टचं पण नाव नाही. मंदिराला निधी देणाऱ्या राजांची पण नावं नाहीत. हे मंदिर आहे, समजलं का? ही आपण कोण आहोत याचा ठसा सोडायची जागा नाही. एक सुंदर कथा आहे. एक म्हातारा होता, एक माणूस होता. माणूस म्हातारा होत जातो हळूहळू. त्याला 2 मुलं होती. वडील आणि दोन्ही मुलांनी कष्ट करून एक मोठी शेती बनवली. ते समृद्ध झाले. मग त्या म्हाताऱ्या माणसाची शेवटची घटका जवळ आली. तो जात असताना त्यांनी त्याच्या दोन्ही मुलांना सांगितलं, या जमिनीतून जे काही उगवेल ते दोघांनी समान वाटून घ्यायचं आणि तुम्ही नेहमीच हे जपलं पाहिजे. कधीही तुमच्यामध्ये वाद होता कामा नये. त्यांनी वडिलांसमोर ते मान्य केलं आणि त्यांचं पालन केलं. मी जमीन वाटण्याबद्दल बोलत नाहीये. जमिनीची वाटणी हा प्रकार भारतात मागच्या 4 ते 5 पिढ्यांपासून आलाय, कदाचित 3 ते 4 पिढ्यांपासून. त्याआधी असा प्रकार नव्हता की ही माझी जमीन, ती तुझी जमीन. फक्त उत्पन्न वाटलं जायचं, जमीन नाही. तर लोकांच्या मनात कधीच ही कल्पना नव्हती की जमिनीची वाटणी होऊ शकते. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्पन्न समान वाटून घेतलं पाहिजे आणि त्यांनीही शब्द पाळला. त्यानंतर काही काळाने एका भावाचं लग्न झालं.
1, 2, 3, 4, 5, 5 मुलं झाली. दुसऱ्यानं लग्न केलं नाही. तो एकटा होता, तरीही धान्य अर्ध अर्ध वाटलं जात होतं, कारण वडिलांचे शब्द ते बदलता येत नव्हते, त्यांची इच्छा होती तशी. मग तो लग्न झालेला भाऊ, ज्याला 5 मुलं होती, एक दिवस त्याच्या मनात एक किडा शिरला. बरं का, मनात कधी कधी किडे शिरतात. त्याच्या मनात एक किडा शिरला आणि मग एक विचार आला आणि त्याने विचार केला, मला बायको आणि 5 मुलं आहेत, मला 50% मिळतंय, माझा भाऊ एकटा आहे आणि त्याला 50% मिळतं. जेव्हा मी म्हातारा होईन, माझी 5ही मुलं मोठी होतील, ते अधिक जमीन मिळवतील, आम्ही अधिक समृद्ध होऊ आणि आमच्याकडे बरंच काही असेल. पण माझा भाऊ एकटा आहे, तो जेव्हा म्हातारा होईल त्याच्याकडे फक्त 50% असेल, सध्या आमच्याकडे त्यापेक्षा. हे योग्य नाही. पण तो इतका स्वाभिमानी आहे, जर मी त्याला थोडं जास्त देण्याचा प्रयत्न केला तर तो घेणार नाही. जर मी माझ्या मुलांनी घेतलेल्या नवीन जमिनीतलं धान्य देण्याचा प्रयत्न केला तर तो घेणार नाही. फक्त वडिलांच्या जमिनीतून तो 50% घेईल. मग काय करायचं? म्हणून रात्री जेव्हा सगळे झोपलेले असतात, तो धान्याची एक पिशवी घेतो आणि भावाच्या कोठारात टाकतो. तर नकळत तो भावाला देतोय. दुसरा भाऊ जो एकटा होता त्यांनी विचार केला, माझ्या भावाला बायको आणि 5 मुलं आहेत, त्याला जास्त लागतं, मी एकटा आहे, मी या सगळ्याचं काय करणार? पण मी काही देऊ केलं तर तो घेणार नाही. म्हणून त्यांनी धान्य घेऊन भावाच्या कोठारात टाकायला सुरुवात केली. इकडून तिकडे चालू होतं. आणि रात्री नकळतपणे हा भाऊ एक पिशवी टाकतोय, तो भाऊ दुसरी पिशवी टाकतोय. हे चालू राहिलं. ते म्हातारे झाले. एक दिवस ही दोन म्हातारी माणसं रात्री धान्याच्या पिशव्या घेऊन जाताना समोरासमोर आले. दोघांनाही समजलं काय चालू आहे ते. पण त्यांनी दुसरीकडे पाहिलं आणि आपापल्या वाटेने गेले. पिशवी ठेवून परत गेले.
मग काही काळानंतर ते मरण पावले. गावकऱ्यांना मंदिर बांधायचं होतं. ते जागेच्या शोधात बऱ्याच ठिकाणी गेले. खूप शोधानंतर त्यांनी तिथं मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला जिथं या दोन भावांची त्या रात्री भेट झाली होती. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि अचानक त्यांना त्यांच्या स्वतःच्या उदारतेची इतकी लाज वाटली. त्यांनी दुसरीकडे पाहिलं आणि आपलं काम चालू ठेवलं. त्यांनी विचार केला, हीच मंदिर बांधण्यासाठी सर्वोत्तम जागा आहे. कारण मंदिर म्हणजे हेच आहे की स्वतःच्या पलीकडे पाहणं. जर तसं नसेल तर मग मंदिरही नसेल.